तर मी तुझा मुलगा उठवीन. लोकांच्या उध्दारासाठी गावोगाव फिरत फिरत भगवान बुध्ददेव एका गावी गेले. त्या गावी त्यांचा मुक्काम असतानाच त्या गावातील एका बाईचं मूल मेलं. मुलाचं शव घेऊन ती बाई भगवान बुद्धांकडे गेली व ते शव त्यांच्यापुढे ठेवून त्यांना म्हणाली, भगवान, आपला मुक्काम आमच्या गावात असताना माझं मूल मरतं, याचा अर्थ काय? आपण त्याला जिवंत केलं पाहिजे. चार समजुतींच्या गोष्टी सांगूनही बाई ताळ्यावर येत नाहीसे पाहून बुद्धदेव तिला मुद्दाम म्हणाले, माई, तू या गावात फिर आणि ज्या घरात आजवर कुणीच माणूस मेलेला नाही अशा घरातून मूठभर गहू मागून ते मला आणून दे. मी ते गहू मंत्रवून तुझ्या मुलाच्या अंगावर टाकीन आणि त्याला जिवंत करीन. बुद्धदेवांचे हे आश्वासन ऐकून ती बाई मोठ्या आशेनं त्या गावातल्या घरोघरी गेली आणि तिनं प्रत्येक ठिकाणी चौकशी केली, पण तिला असं एकही घर आढळून आलं नाही की जिथे आजवर कुणीच मेलेलं नाही. एका घरी चौकशी केली असता त्या घरातील बाई म्हणाली, 2च महिन्यांपूर्वी काळानं माझ्या धन्याला भरल्या घरातून ओढून नेलं. दुसऱ्या घरातला पुरुष डोळे पुशीत म्हणाला, 4च महिन्यांपूर्वी माझी गुणी बायको 5 कच्च्या बच्चांना माझ्या हवाली करून परलोकी गेली. कुठे कुणाच्या घरात कुणाचा चुलता, कुणाची चुलती, कुणाचा मुलगा, कुणाची मुलगी, बाप व आई केव्हा ना केव्हा गेलेलेच होते. या प्रकारानं निराश झालेली ती बाई परत बुद्धदेवांकडे गेली व त्यांना म्हणाली, भगवान, गावातल्या घरात गेले पण ज्या घरी कुणीच मेलेले नाही असे घरच मला आढळून आले नाही. त्यामुळे आपण सांगितलेल्या तऱ्हेचे गहू मी आणू शकले नाही. बुद्धदेव म्हणाले, माई, अगं प्रत्येक प्राणीमात्राच्या नशिबी जर आज ना उद्या मरण अटळ आहे, तर तुझ्या बाळाला उद्याऐवजी आज मृत्यू आला म्हणून असं दुःख करीत बसणं योग्य आहे का? तेव्हा त्या मृत मुलाचा मोह सोडून तू दुःखावर आणि मनुष्य म्हणून आपल्यावर पडणारी कर्तव्ये पार पाडण्यात रमून जा. भगवान बुद्धदेवांच्या या चातुर्यपूर्ण उपदेशानं ती दुःखी माता बरीच शांत झाली आणि आपल्या बाळाचं शव घेऊन तिथून निघून गेली.